आपण कोण आहोत हे ठरवणारी एक अदृश्य अशी शक्ती आहे, ती म्हणजे आपले विश्वास, आपले believes. आपले विश्वास काय आहेत ना, त्यावरती आपण कसे आहोत, कोण आहोत, काय आहोत हे सगळं अवलंबून आहे. आपलं जगणं, आपलं असणं हे सगळं या विश्वासावरती अवलंबून आहे. आणि हे जे विश्वास आहेत, हे जे believes आहेत, हे आपण शिकतो, आपण आत्मसात करतो आणि त्यानुसार आपलं आयुष्य जगतो. आपल्या जगण्यातला सगळ्यात महत्वाचा जो भाग असेल, ज्याच्या भोवती आपलं सगळं आयुष्य आहे ना, ते म्हणजे आपले विश्वास आहेत. हे कसे तयार होतात, याचे हे आपल्या वर्तनाला, आपल्या आयुष्याला कसं शेप अप करतात, या सगळ्याविषयी आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचे प्रकार देखील मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे सिसोदे. आज आपण समजून घेणार आहोत की आपले विश्वास नेमके काय आहेत, कसे तयार होतात आणि त्याचे काय प्रकार आहेत का, आणि त्याचं ते तयार नेमके त्याची प्रोसेस काय नेमकी तयार होण्याची, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये आज समजून घेणार आहोत. आपल्या जगण्याचा केंद्रबिंदू असणारे हे believes आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. विश्वास जे असतात ते आपण स्वतःबद्दलचे, जगाबद्दलचे, इतर लोकांबद्दलचे ठाम असे मत असतात. आपलं स्वतःचं असं ते मत असतं. हे आपण स्वतः जाणीवपूर्वक तयार करतो काही वेळेला, काही वेळेला ते आपल्या बालपणी जे अनुभव आलेले असतात, आपले जे संस्कार आपल्या घरात होतात, आपलं जे वातावरण असतं, त्यातनं आपण ते शिकत जातो. म्हणजे बघा की संध्याकाळ झाली की दिवा लावला पाहिजे, किंवा देवाची प्रार्थना करायला पाहिजे, किंवा देव आहे हा विश्वास, हे सगळं आपल्या संस्कारातनं येतं. आपल्या आजूबाजूला जे घडतंय ना त्यातनं येतं. एखाद्या कुटुंबामध्ये जर देव मानत नसतील तर तिथलं जे मूल आहे त्याचे पण विश्वास होतात की देव वगैरे काही नाही, फक्त विज्ञान आहे. ज्या घरामध्ये देव ही संकल्पना आहे, त्याच्यावरती घरातल्या लोकांचा विश्वास आहे, त्या मुलाच्या मध्ये पण तो विश्वास तयार होतो की देव आहे. हा विश्वास आहे आपला. पुढे मग जसे आपल्याला अनुभव येतात, आपण नवीन नवीन गोष्टी वाचतो, शिकतो, त्याच्यानुसार आपण आपल्या विश्वासांमध्ये बदल करत जातो. म्हणजे एकदा एक विश्वास झाला की तो तसाच राहतो असं नाही, त्याच्यात बदल होऊ शकतो, पण जाणीवपूर्वक जर केला तर, किंवा काही अनुभवांनी अगदी खूप टोकाचे अनुभव आले तर आपण ते बदल करतो, किंवा जो विश्वास आपला आहे त्यालाच पूरक असे अनुभव, पूरक असे फॅक्ट्स आपण गोळा करतो आणि आहे तो विश्वास आपण अजून दृढ करतो. असे कोणते कोणते विश्वास आहेत बरं आपले? दोन मिनिटं व्हिडिओ पॉज करा आणि लिहून काढा की माझे विश्वास कोणते कोणते आहेत, स्वतःबद्दलचे काय विश्वास आहेत, मी कसा आहे किंवा मी कशी आहे असा माझा कसा विश्वास आहे ते आपण लिहूयात. किंवा जगाबद्दलचं, जग कसं आहे, जग सुंदर आहे का, जग जग फार लोक वाईट आहेत का, काय नेमके विश्वास आहे. आणि मग आपण आता समजून घेऊया की हे विश्वास तयार कसे होतात.
आपला एखादा विचार आहे किंवा जसं मी म्हणाले की घरामधलं वातावरणातनं, संस्कृतीतनं येणारे विश्वास आहे, तो विश्वास आहे त्याच्यावरती आपण एक विचार करतो, त्या विचारानंतर आपण वर्तन करतो आणि त्या वर्तनाला काय प्रतिसाद मिळतो आपल्याला, त्याचा आउटपुट काय येतं, त्यावरती ठरतं की आपले जो विश्वास आहेत ना ते दृढ होणार की नाही होणार आहेत. म्हणजे देव आहे हा माझा विश्वास आहे, मग मी त्याच्यानुसार विचार करते की हो देव आहे, नमस्कार करायला पाहिजे. ज्या वेळेला मला त्रास होतो आहे किंवा चांगलं वाटतंय तर मी देवाचे आभार मानते आहे आणि मला ते चांगलं वाटतंय, त्यांनी मला सकारात्मकता, ऊर्जा मला मिळते आहे. ऑटोमॅटिकली देव आहे हा जो माझा विश्वास आहे तो दृढ होत जातो. स्वतःबद्दल पण तसंच आहे. माझा विश्वास आहे की मी लोकांसमोर बोलू शकते, माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आहे, मग मी विचार करते की कसं बोलायचं, काय बोलायचं, मी वर्तन करते आणि मला फीडबॅक मिळतो की लोक माझं बोलणं ऐकून घेत आहेत. माझा विश्वास स्वतःबद्दलचा दृढ झालेला आहे. पण ह्याच्या विरुद्ध जर झालं की माझा विश्वास आहे की माझ्यात कॉन्फिडन्स आहे, मी विचार करते, मी तयारी केलेली आहे, मी बोलते, पण कुणीच ऐकत नाहीये आणि लोक मला येऊन सांगतात की नाही हे काही नीट झालं नाही बरं का, हे नीट जमलं नाही बरं का, माझ्या जवळचे, आणि मला पण ते लक्षात यायला लागलं. मग माझा जो विश्वास आहे की मी खूप चांगलं बोलू शकते तो थोडासा वीक व्हायला लागतो, तो थोडासा कमकुवत व्हायला लागतो. असे जे विश्वास आहेत ना, आपण स्वतःबद्दल असे विश आपले विश्वास असतात, इतर लोकांबद्दल आपले असे विश्वास असतात आणि एकूणच जगाबद्दल आपले असे विश्वास असतात. हे विश्वासावरतीच आपलं सगळं अवलंबून आहे. आर ई बी टी नावाची एक थेरपी आहे, रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी. त्यांचं ती जी थेरपी आहे ती डॉक्टर एल्बर्ट एलिस यांनी दिलेली आहे आणि खूप साऱ्या आपले जे संघर्ष आहेत, आपले जे त्रास आहेत मानसिक, त्यामध्ये ही थेरपी खूप चांगल्या पद्धतीने मदत करते. या थेरपीचा गाभाच जो आहे तो बिलीफ सिस्टीमवरती आहे. आपले विश्वास इतके दृढ असतात की ते बदलणं आणि ते अवघड आहे, पण ते आपण बदलू शकतो हेही नक्कीच आहे. पण आपलं जगणं, वागणं, रोजचं जे काही आपण करतोय ना ते सगळं बिलीफ सिस्टीमवरती आहे असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही बिलीफ सिस्टीम, माझे नेमके कोणते बिलीफ्स आहेत, माझे विश्वास काय आहेत हे आपण लिहून ठेवूया. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मला जर ते बदलायचे असतील तर कसे बदलायचे, तिची प्रक्रिया जी आहे ती आपल्याला समजणार आहे. त्यामुळे दिलेलं जे होमवर्क आहे ते सगळ्यांनी करावं आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, ज्यांना हा गरजेचा वाटतो त्यांच्यासोबत शेअर करा आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.